मंडळी, Tesla कारच्या देशातल्या पहिल्या showroom चं काल मुंबईत मोठ्या दिमाखात उद्घाटन झालं आणि आज ती Tesla कार चक्क vidhan bhavanat दाखल झाली, तीही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या टेस्ट ड्राईव्हसाठी. त्याचं झालं असं की Teslaच्या उद्घाटन सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे दोघंच उपस्थित होते, पण या सोहळ्याला एकनाथ शिंदे उपस्थित राहू शकले नव्हते. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आणि मंत्री प्रताप सरनाईक हे Tesla कार घेऊन आज vidhan bhavanat आले होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी vidhan bhavan परिसरातच या गाडीची Test Drive घेतली आणि त्यावेळी शिंदेना Tesla कार चालवताना पाहण्यासाठी एकच गर्दीही झाली होती.
गाडी एकदम स्मूथ आहे, चांगली आहे आणि बिलकुल त्याचा आवाज येत नाही. अतिशय smooth ride ला आहे आणि खूप प्रदूषण रहित, pollution free गाडी आहे.
पण याच्यामुळे कुठेतरी maharashtraमध्ये बदल जाणवेल का ट्रान्सपोर्टमध्ये?
बिलकुल बदल जाणवेल. आज आपण राज्य सरकारने ev गाड्यांनाच प्रमोट केलेलं आहे. राज्य शासनाच्या ज्या गाड्या आहेत त्याला देखील आपण ev प्रमोट केलंय आणि त्याचबरोबर या ठिकाणी आता बसेस ज्या आहेत, st buses आहेत, बेस्ट बेस्टच्या बसेस आहेत, त्या देखील आपण इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये आपण कन्वर्ट करतो आहे.